नमस्कार, मी बाळा राणे. आज तुम्हाला सगळ्यांना जाहीरपणे सांगतोय, मी जगातील आनंदी व्यक्ती म्हणून आज मी जाहीर करतोय. का, कशासाठी हे नंतर केव्हाही मी तर बोलतच असतो, तुम्हाला माहिती आहे. Bindas Bala चॅनलवर आपली वेळोवेळी भेट होतच राहील. विविध उपक्रमातून, विविध कार्यातून आणि विविध व्यक्तींच्या सहवासातून, त्यांच्या संवादातून आपली ओळख होतच राहील. मी पुन्हा एकदा ते वाक्य रिपीट करतोय, त्या वाक्याची पुनरावृत्ती उच्चार करतोय, ते म्हणजे जगातील आनंदी व्यक्ती बाळा राणे, जगातील आनंदी व्यक्ती बाळा राणे, जगातील आनंदी व्यक्ती बाळा राणे. तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल हे काय नवीन प्रकार, तर मला एकच म्हणायचं आहे, माणसाला केव्हा थांबायचं, कुठे थांबायचं आणि कुठून सुरुवात करायची हे ज्या दिवशी समजतं त्या दिवशी तो आनंदी होऊ शकतो. माझं वय सध्याची तारीख पाहता आज तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस आणि वार योगायोगाने गुरुवार आहे. गुरु म्हणजे गुरुची साथ. तर आयुष्यात वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षी मी तुम्हाला एकच सांगतोय की आयुष्यात संकटही आपली गुरु बनतात, पण संकट जी येतात ती तुम्हाला बर्बाद करण्यासाठी येत नाहीत, तुम्हाला दिशा देण्यासाठी येतात, आयुष्याला, तुमच्या विचारांना, तुमच्या कर्तृत्वाला. तर मी एकच सांगेन, गे मागील अठ्ठेचाळीस वर्षातील म्हणजे सेहेचाळीस वर्षातील, सत्तेचाळीस वर्षातील जे काय मी लाईफ जगलोय, अनुभवलोय, अनेक व्यक्तींच्या संपर्कात आलो, अनेक संकटांचा मी सामना केला, त्या माध्यमातून मला लाईफचं एक वेगळं सिक्रेट कळले. वेळोवेळी मी ते उघड करत जाईन. फक्त एकच सांगतो, खरंच माझ्यासारखंही तुम्हाला आनंदी बनायचं असेल, आनंदी जीवन जगायचं असेल आणि बिनधास्त जीवन जगायचं असेल तर आपल्या वैयक्तिक जीवनातील, सामाजिक जीवनातील ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करा आणि सेवानिवृत्त व्हा आणि जॉईन व्हा एका वेगळ्या कार्यासाठी, ते म्हणजे आपल्या राष्ट्रहिताचं कार्य. राष्ट्रावर प्रेम करायला सुरुवात करा. नक्कीच तुम्ही जगातील आनंदी व्यक्ती व्हाल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि कोणाला फक्त एका लाईनमध्ये ह्याचं सिक्रेट हवं असेल, एका लाईनमध्ये, एक ते दोन लाईनमध्ये सांगतो, तुम्हाला आनंदी व्हायचंच आहे का, तर आनंदी व्हायचं असेल तर एकच गोष्ट करावी लागेल. दिवसभरात जी काय आपल्या संपर्कात माणसं येतात, आनंद आणि दुःख या दोन बाजू आहेत.
आनंद आपल्याला जर दिवसभरात नाही मिळाला जे काय करतोय तर त्याला आपणच जबाबदार आहोत असं गृहीत धरायचं. कारण दिवसभरात जी तुमच्या माणसं संपर्कात येतात तर ती दोन प्रकारची असतात. एक फिलिंग बेस येतात आणि एक डिलिंग बेस येतात. म्हणजे एक, एक वर्ग असतो तो भावनाप्रधान असतो आणि दुसरा असतो तो व्यावहारिक असतो. जो स्वार्थी, म्हणजे मी त्याला असं आपण स्वार्थी वगैरे असं नाव देऊया नको, मी तर म्हणेन ज्याला ही दोन प्रकारची माणसं ओळखता येतात, म्हणजे आपल्याकडे एक फिलिंगने जो कोण आलाय त्याच्याशी फिलिंगने वागा, जो आपल्याशी काहीतरी डिलिंग करायला आलाय त्या भावनेने आलाय त्याच्याशी फिलिंगने बोलू नका, तुम्ही डिलिंगच करा. एवढं ही दोन प्रकार ज्या ज्याला कळले तो कधी दुःखाच्या खाईत जाणार नाही, त्याचा वेळ वाया जाणार नाही. चांगलं आणि वाईट ही जी काय माणसं आहेत ती त्याला कळणार. आणि मी तर म्हणेन तुमचा आयुष्यातील वेळ, पैसा आणि जी काय एनर्जी आहे ती चुकीच्या ठिकाणी गुंतवली गेली तरच दुःख होतं. आणि ते योग्य ठिकाणी जर वापरलं काय तर पैसा, वेळ आणि एनर्जी, तर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे जगातील आनंदी व्यक्ती म्हणून नावारूपास येऊ शकता. आज मी सुरुवात केली आहे, हे फक्त बोलतोय. माझ्यातला आनंद कसा द्विगुणित होईल तो येत्या काळात तुम्हाला दिसेल, कारण मी कन्सेप्टच असे काही घेऊन येतोय जे मला आनंद देणारे असतील, एवढंच मी तुम्हाला सांगतो. या आनंदी जीवनात सहभागी होण्यासाठी नक्कीच तुम्ही बिंदास बाळाचे सर्व या चॅनलवरील सर्व व्हिडिओ पाहत राहा. मी कुठे कुठे जातोय, कोणाकोणाला भेटतोय, काय करतोय, नक्कीच ते पाहत राहा आणि माझ्यासारखे बिंदास राहा, आनंदी राहा. पण राष्ट्राप्रती आपल्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी चॅनल पाहत राहा. तुमच्याही काय प्रतिक्रिया असतील तर या माझ्या व्हॉट्सअप नंबरला आपण सांगू शकता आणि सहकार्यसुद्धा काय करायचं असेल तरी सांगू शकता. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस, nine seven six four two three six three four eight. आपला बाळ.